नाही का की ब- बिहारापाशी बाटल्या दारूच्या हे पडतात आणि आम्ही लोक बोलायला गेलो की तीच पोरं पोलिस गेल्यावरती आम्हा लोकांवरती बोलायला पण येतात.
तुमची काय मागणी आहे?
घरांना घुशी लागले, चेंबरचे कामं केलेत आमच्या इथं जाधवनगरमध्ये, पण साधा त्याचा घोटाळा पण
येत. दोन दोन दिवस आले की चार दिवस येत नाहीत ते लोक.
तुम्ही तक्रारी केल्या होत्या का?
हो, केले होते, पण त्याच्यावर काय ऍक्शन झालेली नाही.
पालिकेचे लोक
बघतात ते हा हा म्हणतात जाते.
खोलून काय बघत नाही.
आणि ते- तर त्या समस्या जाणण्यासाठी आपण सामाजिक कार्यकर्ते विशाल भाऊ साळवे यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
हा.
तसेच काही नागरिक जमा झालेत आपल्यासोबत. विशाल भाऊ, काय समस्या आहेत तुम्ही सांगू शकता?
आमच्या इथं आता जो हा रोड आहे हा झाले पंधरा वर्ष झालाच नाही. आणि आता तुम्ही बघता या रोडला घुशी लागलेले आहे. आणि लहान लहान मुलं इथं शाळा आहे, पलीकड एस एस शाळा आहे, इथं हॉस्टेल आहे आणि हॉस्टेलच्या इथं हे रोड आहे. हा रोड अतिशय पंधरा वर्ष झाला हा बनवावा आम्हाला असं कॉर्पोरेशन कडे वाटतं. आणि इथं कचरकुंडी आहे, ती कचरकुंडी बी बंद व्हावं. असं ग- घाण वास येतो, लहान लहान मुले आहे, लहान लहान मुले फिरतात.
घाण वास वगैरे
आणि तिकडे एक पलीकडे एक बाथरूम तोडलं होतं महानगरपालिकेने. आता त्याला दहा वर्ष पा दोन वर्ष झालेले, तीन वर्ष झाले, त्याचा आम्ही महानगरपालिकेला आयु उपायुक्त येऊन गेले, पण त्याचं कुठलंही काही झालं नाही.
आहे तसं
तर आम्हाला असं वाटतं लवकरात लवकर तिथं काहीतरी व्हावं असं आमची इच्छा आहे.
पडू नये ती जागा अशी.
पडू नये जागा अजून.
तसेच काही महिला आहेत, त्यांच्या समस्या जाणून घेऊयात. काय सांग,
बोल.
घरांना घुशी लागले, चेंबरचे कामं केलेत आमच्या इथं जाधवनगरमध्ये, पण साधा त्याचा घोटाळा पण करून घेतला नाही. पूर्ण रस्त्याने पाणी वाहतं, अर्धवट काम अर्धवट काम सोडून ते लोक गेले.
अर्धवट काम.
आम्ही स्वतः पाईपलाईनीच्या नाही का हे फोडून घेतले आणि आम्ही पाईपलाईनी टाकून घेतलेत आमचे दार. तुम्ही बघताल इथे पत्रे वगैरे बघा, बघायच्या खाली सगळ्या घुशी लागलेले आहेत पूर्ण दरवाजाच्या इथून तिथून. आम्ही मागे सरांना पण सांगितलं होतं की रोडचं काम करा, पण आणखीन आमच्यापर्यंत कोण आलेलं नाहीये.
किती वर्ष झाले रोडचा प्रॉब्लेम?
आता हा तीन चार वर्ष होऊन गेले जास्तीत
पंधरा वर्ष नाही नाही
पंधरा वर्ष, पंधरा वर्ष,
जास्त.
पंधरा वर्ष जास्त
वरच्या वर येतात, नाही नाही ऐक, वरच्या वर येतात, खड्डे जेवढे झाले
हा पंधरा वर्ष, हा हा.
तेवढं तेवढंच पॅच पॅच मारून जातात फक्त, काय नाही करत.
तेवढ्या पुरतं टाकून जातात, पण मात्र पूर्ण आमचा अजिबात रोड केलेला नाहीये आणि पूर्ण घुशी लागलेत आमच्या रस्त्याला.
आणि सगळं पूर्ण पाणी येतं ना चौकातनं, सगळं पाणी माझ्या दारात येतं. आम्हाला आहे ना खाली उतरलं ना पाणी तर असं गुडघ्याला पाणी
पावसाळ्यात काय येतं
पाय सुद्धा ठेवायला जागा
लागतं.
पावसाळ्यामध्ये
हो, पावसाळ्यामध्ये.
नाही.
आणि पूर्ण असं कोण नाहीये, ते आम्ही सांगून ठेवलंय की खड्डा आहे माझ्या दारात, तुम्ही गाडी खाली करा.
कोण मदत वगैरे येत?
नाही काय डांबरची तर गाडी एखादी आणून हे करा म्हणून सांगितलं तर ते तेवढं बघतात ते हा हा म्हणतात जाते.
येतात तात्पुरतं साफ करतात, खोलून काय बघत नाही.
आणि ते गाड्यांचं वगैरे काय सांगतो?
हा. गाड्यांचं बी असं रोडच आमचं घर आहे, गाड्या बी एवढी स्पीडने येतात की काय सांगायलाच नको असे.
व्हीलर आहेत, खाणारे पोरं आहेत, ते गाड्या एकदम स्पीडने पळवतात. आणि दुसरी गोष्ट, कचरा पंधरा पंधरा दिवस असंच राहून राहतात, तिथं उचलायला येत नाही कोणी, झाडाला येत नाही. आठवड्यातून दोनदा तीन नाही येत.
पालिकेचे लोक नाही?
दोन दोन दिवस आले की चार दिवस येत नाहीत ते लोक.
तुम्ही तक्रारी केल्या होत्या का?
हो, केले होते, पण त्याच्यावर काय ऍक्शन झालेली नाही.
पालिकेचे लोक लक्ष देत?
लक्ष देत नाही.
आणि मेन म्हणजे एक एक मिनिट.
बदामाच्या झाडांचा ढीग ते सुद्धा उचलून येत.
मेन म्हणजे सर विहार आहे, बुद्ध विहार. रात्र रात्र दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत आमच्या रस्त्याची घर आहेत. इथं पोरं पिया खायला पण बसतात. ह्या पण गोष्टीसाठी आम्ही गांजेडी पोरं म्हणा, दारुडी पोरं दिलेली आहे आम्ही तक्रार.
पत्र दिलं का पोलीस चौकीत?
पोलीस येतात बिचारे, त्यांना आम्ही बोलू शकत नाही, पण आम्ही नेहमी नेहमी बोलतो की थोडं ह्याच्यासाठी काहीतरी करा सर, नाही का, की ब- विहारापाशी बाटल्या दारूच्या हे पडतात आणि आम्ही लोक बोलायला गेलो की तीच पोरं पोलीस गेल्यावरती आम्हा लोकांवरती बोलायला पण येतात.
तुमची काय मागणी आहे?
हेच विहाराच्या इथं बसतात, कॅमेरे लावा,
हे बघा, आमच्या इथं घर आहे जवळ जवळ.
कॅमेऱ्याची तुम्ही काय
कॅमेऱ्याची मागणी.
कॅमेरा.
बदामाचं काय म्हणतो तुम्ही?
ते म- पाला वगैरे पडतो, ते झाडून ढीग लावतात.
हा, झाडून घेत नाही पालिकेचे लोक.
ते आम्ही गोळा करतोय, तिथं ठेवतोय. काय का- जाळायचं म्हणलं तरी गाड्या लावतात, काहीच करता येत नाही आम्हाला.
दिवसेंदिवस
आणि त्यात जाऊन काय बसलं इचुकाटा येतं, कोण काय हे करणार?
आमचं फक्त एवढंच सहकार्य, मेन आम्हाला सर्वात महत्वाचं एवढंच आहे की आमचा रस्ता आणि जे इथं जी अ, पिणारे खाणारी बसतात ती बसावा नाही म्हणून आमची एवढीच मागणी आहे, बस, बाकी काही नाही.
पूर्ण माती आहे आमच्या रोडला पूर्ण.
नागरिकांचे, जाधवनगरमधील नागरिकांचे असे प्रश्न आहेत की इथे पिणारे खाणारे कार्यकर्ते असतील, कोण असतील, ते बसू नयेत म्हणून त्यांनी पोलीस चौकीत पत्र दिले, पालिकेला पण पत्र दिले. पालिका दुर्लक्ष करते का? छोटी वसाहत आहे म्हणून, लो लोकसंख्या कमी आहे म्हणून, मतदान कमी आहे म्हणून तुम्ही लक्ष देत नाही का, असा प्रश्न नागरिकांनी मांडलेला आहे. धन्यवाद.